दीप एंटरप्राइजेस.
इथे मिळणार आहेत घरगुती उपकरणांच्या नामांकित कंपन्यांच्या भन्नाट वस्तू आणि तेही एकदम वाजवी दरात.
Washing machine Samsung, L G, Godrej, Whirlpool, I F B, Panasonic यांसारख्या टॉप ब्रँड्सच्या फुली ऑटोमॅटिक आणि semi automatic range.
Cooktop, Prestige, you cook, Pigeon आणि जुंटो या विश्वासार्ह कंपन्यांचे two burner, three burner stylish models.
Microwave oven, home theatre, mixer, fan, cooler, Aquaguard water purifier, इस्त्री आणि गीझर सर्व काही एकाच छताखाली.
Refrigerator Samsung, L G, Haier, Whirlpool, Godrej, single door असो वा डबल डोर, आपल्या कुटुंबासाठी परफेक्ट पर्याय.
L E D T V Samsung, L G, Haier, Clarion, Hisense आणि बरेच नामांकित ब्रँड्स. घरच्या प्रत्येक कोपऱ्यात सिनेमॅटिक अनुभव.
A C, air conditioner Samsung, L G, Godrej, Lloyd, Whirlpool, Haier, Hyundai ब्रँड्सचे किफायतशीर दरात सर्वोत्कृष्ट मॉडेल्स.
एल जी, हायर आणि सॅमसंग नामांकित ब्रँड्सच्या एल ई डी टी व्ही आता सर्वात कमी किमतीत.
आणि आता खास आपल्यासाठी जी एस टीवर पंचवीस ते पन्नास टक्क्याची घसघशीत सूट प्रत्येक ए सी आणि एल ई डीवर.
मग उशीर कशाला? आजच भेट द्या.
दीप एंटरप्राइजेस.
संपर्क आठ सात नऊ तीन सात दोन नऊ एक एक एक.
लक्षात ठेवा, योग्य ब्रँड, योग्य किंमत आणि योग्य सेवा फक्त दीप एंटरप्राइजेसमध्ये.
दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. खेडचे माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर यांचा अनेक कार्यकर्त्यांसह भाजपामध्ये प्रवेश. भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी केलं स्वागत. सरपंच सोमनाथ ओझरडे यांचा विकास गोगावले यांना खुलं आव्हान. आयसीएसच्या वाचन कट्ट्यावर अग्निपंखचे अभिवाचन. आणि जागतिक अंध दिनानिमित्त Lions club of Khed city आणि सहजीवन शिक्षण संस्थेच्या वतीने रॅलीचं आयोजन. आता पाहूया सविस्तर वृत्त. खेडचे माजी नगराध्यक्ष वैभवजी खेडेकर यांनी आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसह मंगळवारी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी खेडेकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं स्वागत केलं. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजपला प्रचंड यश मिळवून देऊ असा विश्वास खेडेकर यांनी यावेळी बोलून दाखवला. यावेळी रत्नागिरी जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेससह अनेक पक्षांच्या कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. प्रदेश सरचिटणीस आमदार विक्रांत पाटील, माजी आमदार विनय नातू, जिल्हाध्यक्ष सतीश मोरे, केदार साठे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी चव्हाण म्हणाले की विकसित भारत आणि विकसित महाराष्ट्रासाठी समर्पित मोदी सरकार आणि महायुती सरकार जोमाने काम करत आहे. दोन आश्वासक नेतृत्वांवर विश्वास ठेवत सर्वसमावेशक विकासासाठी एक धडाडीचा कार्यकर्ता आणि मित्रत्व जपणारे वैभव खेडेकर यांचा भाजपा प्रवेश ही आनंदाची बाब आहे. त्यांच्या प्रवेशामुळे भाजपला कोकणात बळ मिळणार असल्याचं ते म्हणाले.
पक्षप्रवेशावेळी वैभव खेडेकर म्हणाले की पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यशैलीवर विश्वास असल्याने परिसर विकासासाठी भाजपमध्ये प्रवेश करतोय. भाजप संघटना वाढीसाठी झोकून देऊन काम करेन. जिल्हाध्यक्ष, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या साथीने आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत भाजपचा झेंडा फडकवेन अशी ग्वाही त्यांनी दिली. वैभव खेडेकर यांच्याबरोबर भाजपमध्ये प्रवेश केलेल्यांमध्ये सुबोध जाधव, संतोष नलावडे, सुरेश सावंत, विलास जाधव, मनीष खवळे, मिलिंद नांदगावकर, संजय आखाडे, रहीम सहीबोले यांचा समावेश आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, वंदे भारत माता की. सन्माननीय प्रदेशाध्यक्ष रवींद्र भाऊ चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये माझा या ठिकाणी पक्षप्रवेश होतोय. यासाठी मी रवींद्र भाऊ नाईक मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. खरं तर हा कोकणातला पक्षप्रवेश बऱ्याच अर्थाने चर्चेला गेला होता, परंतु त्या विषयात मी जाणार नाही, योग्य वेळेला आपण ते बोलूच. परंतु आज पक्षप्रवेशाचा या ठिकाणी कार्यक्रम होतोय. मला भारतीय जनता पार्टीमध्ये आपण सामावून घेतलं त्याबद्दल मी आपलं मनापासून या ठिकाणी आभार मानतो. भारतीय जनता पार्टी यापुढे पूर्वीपासून कोकणामध्ये होतीच, पण यापुढे कोकणामध्ये प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकेल हे तुम्हाला मी वचन या ठिकाणी देतो. भारतीय जनता पार्टी संघटना वाढीसाठी मी आजपासून झोकून देऊन काम करीन आणि मजबूत संघटन त्या ठिकाणी करीन. येणाऱ्या नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषदेमध्ये अभूतपूर्व यश देण्याचा मी प्रयत्न करीन आणि मेहनत करीन. माझ्याबरोबर आलेले सगळे जिल्हाध्यक्ष आणि माझे सहकारी यांना घेऊन आणि आमचे जुने सगळे सहकारी आहेत यांना बरोबरती घेऊन मी काम करीन. देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांच्या दृष्टिक्षेपात असलेला भारत आणि आपले कार्यकुशल नेतृत्व राज्याचे देवेंद्र भाऊ फडणवीस, त्याचप्रमाणे कोकणाचे आमचे नितेशजी राणे, त्याचप्रमाणे आमचे माजी आमदार विनयजी नातू आणि आमचे माजी आमदार सूर्यकांतजी दळवी, त्याचप्रमाणे आमचे केदारजी साठे, आमचे अक्षयजी फाटक आणि जिल्हाध्यक्ष आमचे सतीशजी मोरे या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो. आपला जास्त वेळ न घेता रवींद्र भाऊ यांना धन्यवाद देतो की तुम्ही मला आपल्या परिवारामध्ये या ठिकाणी सामावून घेतलं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आगामी जिल्हा परिषद निवडणुकीत विन्हेरे करंजाडी मतदारसंघात शंभर टक्के काटेकी टक्कर होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. या मतदारसंघात मंत्र्यांचा मुलगा उमेदवार म्हणून रिंगणात उतरू शकतो अशी माहिती समोर आली आहे. स्थानिक नेतृत्वाने या पार्श्वभूमीवर आपला ठाम विश्वास व्यक्त केला आहे. समोर कोणताही विरोधक असो, आम्ही त्याला पराभूत केल्याशिवाय राहणार नाही. या मतदारसंघात जर विकास गोगावले निवडणूक लढणार असतील तर आम्ही त्यांचे स्वागत करतोय.
त्यांनी इथे येऊन लोकशाहीच्या मार्गाने लढा द्यावा. आम्ही जनतेच्या कौलाचा आदर करू. या मतदारसंघातील जनता सुज्ञ आहे आणि ती आमच्या पाठीशी ठाम उभी आहे. स्थानिक पातळीवर या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात चांगलीच चर्चा रंगली आहे. मंत्र्यांचा मुलगा खरंच उमेदवार म्हणून रिंगणात उतरणार का आणि त्यावर जनतेची प्रतिका प्रतिक्रिया काय असेल याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय.
आहे आणि तसं वातावरण तुम्ही निर्माण केलेलं आहे. कसं वाटते ही निवडणूक तुम्हाला, किती सोपी आहे? काटेकी टक्कर होईल का एखादी निवडणूक मारून?
विन्हेरे म्हणजे करंजाडी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये ह्या ही जो काही निवडणूक जी होणार आहे ही शंभर टक्के काटेकी टक्कर होईल. कारण की समोरचा जो उमेदवार आहे हा आमच्या माहितीनुसार, आज आलेल्या माहितीनुसार तो मंत्र्यांचा मुलगा असू शकतो. त्यामुळं ह्या ठिकाणी तो जर उभा राहिला तर नक्कीच काटेकी टक्कर होईल. परंतु ह्या निवडणुकीमध्ये मी शंभर टक्के जनतेच्या विश्वासावर सांगू शकतो की ह्या निवडणुकीमध्ये समोर कोणी विरोधक असू दे त्याला आम्ही पाडल्याशिवाय ह्या ठिकाणी राहू राहणार नाही आहोत.
तोच कशावरनं तुम्ही धरून जाताय मागापासून?
आम्ही त्यालाच गृहीत धरलंय, कारण की स्टेटस असतील किंवा त्यांच्या पक्षाचे कार्यकर्ते असतील किंवा त्यांची काही अनेक लोक असतील, त्यांनी सांगितलं ह्या मतदारसंघात तोच उभा राहील. आणि माझी प्रामाणिक इच्छा आहे की जर लढायचंच असेल तर चांगल्याच माणसासमोर लढायला पाहिजे. आणि जर त्यांनी लढ निवडणूक लढवायची इच्छा व्यक्त केली तर त्यांचं स्वागत आहे ह्या मतदारसंघात. ह्या मतदारसंघात त्यांनी यावं, निवडणूक लढवावी आणि स्वतःचा पराभव करून घ्यावा, एवढीच आमची अपेक्षा आहे.
म्हणजे तुमचं चॅलेंज आहे त्याला.
शंभर टक्के विकास गोगावले यांना मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितोय की त्यांनी विन्हेरे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये निवडणूक लढावी, लढण्यासाठी यावं आणि ह्या मतदारसंघातून त्यांनी निवडणूक लढून त्यांना जे काही आम्हाला विरोधात जे काही करायचंय ते ह्या मतदारसंघात येऊन करावं.
कोणाला?
कारण की मी चार वर्षापूर्वी त्यांच्या एका पक्षाच्या पदाधिकाऱ्याला सांगितलं होतं की असे भानगडी तंटे मिटणे करण्यापेक्षा लोकशाहीमध्ये निवडणुकीमध्ये पराभव करून दाखवा. जर का पराभव झाला तो आम्ही स्वीकारू, जनतेचा जो कौल असेल तो आम्ही स्वीकारू, परंतु ह्या मतदारसंघातली जनता अतिशय सुज्ञ आहे आणि ह्या मतदारसंघातली जनता ही आमच्या पाठीशी राहील. आई झोलाई देवीचा आशीर्वाद हा सोमनाथ ओझरडेच्या पाठीशी राहील, एवढं मला या ठिकाणी वाटतंय.
म्हणजे विकास गोगावलेला तुम्ही डायरेक्टली ओपनली चॅलेंजच देत आहे एक प्रकारे.
चॅलेंज म्हणण्यापेक्षा आम्ही जनतेच्या विश्वासावर त्यांना सांगतोय की तुम्ही ह्या मतदारसंघामध्ये निवडणूक लढून जिंकून दाखवा. कारण की ह्या मतदारसंघात आम्ही काम केलंय, ग्राउंड लेवलला काम केलंय. मतदारसंघातलं असं कुठलं घर नाही, अशी कुठली वाडी नाही, असं कुठलं गाव नसेल की त्या गावामध्ये सोमनाथ ओझरडे गेला नाही, त्या ठिकाणी त्यांनी काम केलं नाही. प्रत्येक गावातल्या प्रत्येक घरामध्ये सोमनाथ ओझरडे पोहोचलाय आणि ते जे काही पोहोचले ते वडिलांच्या मेहरबानीवरती आहे आणि आम्ही पोहोचलो ते हे वैयक्तिक स्वरूपात गेलेलो आहोत. त्यामुळं त्यांनी या मतदारसंघात उभं राहण्याची अपेक्षा व्यक्त केली तर आम्हाला हरकत नाही, त्यांनी उभं राहावं. परंतु ह्या ठिकाणी त्यांचा पराभव झाल्यानंतर जे काही होईल ते तुम्हाला सगळं दिसेल.
पराभव झाला तुम्ही आता कसं काय बोलतो?
आम्ही जनतेच्या विश्वासावर सांगतोय, जनता आमच्या पाठीशी आहे. आई झोलाई देवीचा आशीर्वाद आहे, आई जननी देवीचा आशीर्वाद आहे, जाखमातेचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे. त्यामुळे आम्हाला खात्री आहे की ह्या ठिकाणी ह्या मतदारसंघामध्ये लालबागच्या आशीर्वादाने आम्ही या सगळ्या निवडणुका आजपर्यंत जे मानामाने वाटले, मी ग्रामपंचायत शेगावची निवडणूक लढवली, एकदा जिंकून आलो, एकदा बिनविरोध आलो, जे जे आमच्या मनाला वाटलंय ते ते आजपर्यंत घडत गेलंय आणि चांगलंच घडतंय. आणि त्यामुळे आम्हाला खात्री आहे की या मतदारसंघात आम्ही शंभर टक्के विजयी होऊ. नुसते विजय होऊ नये, खूप चांगल्या फरकाने विजयी होऊ.
खेड येथील सहजीवन शिक्षण संस्थेच्या I C S कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयात भारताचे माजी राष्ट्रपती भारतरत्न डॉक्टर A P J Abdul Kalam यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. तसेच हा दिवस वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरा करण्यात आला. महाविद्यालयाच्या वाचन कट्ट्यावर या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आलं. तसेच डॉक्टर कलाम यांच्या प्रतिमेचं पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर अनिता आवटी यांनी सर्व विद्यार्थ्यांना वाचन प्रेरणा दिनाच्या शुभेच्छा दिल्या. महाविद्यालयाचे ग्रंथपाल डॉक्टर राजेश राजम यांनी आपला प्रास्ताविकातून डॉक्टर कलामांच्या जीवनचरित्रावर प्रकाश टाकला. विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त वाचन करावं असं आवाहन केलं. यावेळी वाचन प्रेरणा दिनाचं औचित्य साधत महाविद्यालयाची विद्यार्थिनी सिद्धिका मोहिते हिने डॉक्टर कलाम यांच्या अग्निपंख या आत्मचरित्राचं अभिवाचन केलं. या कार्यक्रमास मॉडेल कॉलेज आंबडवेचे प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र राऊत, वाणिज्य विभाग प्रमुख doctor C R Salunkhe, I T C S B M S समन्वयक डॉक्टर सचिन भोसले, प्राध्यापक मेघना कांबळे, महाविद्यालयाचे अध्यक्ष डी एम शिंदे, इतर प्राध्यापक वर्ग, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि बहुसंख्य विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन ग्रंथपाल डॉक्टर राजेश राजम यांनी केलं. जगद्गुरू रामानंदाचार्य श्री नरेंद्राचार्यजी महाराज आणि परमपूज्य कानिफनाथ महाराज रामानंदाचार्य दक्षिणपीठ नाणीजधाम रत्नागिरी यांच्या प्रेरणेतून वसुंधरा पायीदिंडीचं खेड तालुक्यामध्ये बोरघर येथे आगमन झालं. बोरघरवरून श्रीच्या पादुकांचं प्रस्थान भरणे काळकाई मंदिर येथे होऊन दीपक हॉटेल उधळे येथे वृक्षारोपण करण्यात आलं. तसेच कळंबणी हॉस्पिटल जवळ वृक्ष लागवड करण्यात आली. उधळे गावचे सरपंच दयानंद पाष्टे, माणगावचे गुरुबंधू करकरे तसेच तहसीलदार कार्यालयाचे देशमुख, कळंबणी गावातील दत्ताराम येरापल्ले यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्रींच्या पादुकांच्या दर्शनाचा आणि महाप्रसादाचा लाभ घेण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. रामानंद संप्रदाय दक्षिणपीठ नाणीजधाम रत्नागिरी जिल्ह्यातील माननीय निरीक्षक तावडे साहेब, जिल्हा सेवा अध्यक्ष दत्तात्रय मोरे, खेड तालुका सेवा अध्यक्ष, मंडणगड तालुका सेवा अध्यक्ष इत्यादी गुरुबंधू गुरुभगिनी मोठ्या संख्येने यांनी नियोजन करून सेवेसाठी तत्पर होते. एकवीस ऑक्टोबरला जगद्गुरू श्री रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या वाढदिवसानिमित्त वसुंधरा पायदिंडीचं रत्नागिरी श्री क्षेत्र नाणीज धाम येथे वीस आणि एकवीसला आगमन होतंय. भाविकांनी मोठ्या संख्येने याचा लाभ घेण्याचं आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आलंय. जागतिक अंध दिनानिमित्त Lions Club of Khed City आणि सहजीवन शिक्षण संस्थेच्या वतीने खेड शहरातून मंडणगड घराडी येथील स्नेहज्योती अंध विद्यालयातील मुलांना घेऊन रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. तीनबत्ती नाका येथील मधुकर मधुकर प्रोडक्ट येथून ते तटकरी सभागृहापर्यंत मुलांची रॅली काढण्यात आली. त्यानंतर क्लबचे मिलिंदभाई तलाठी यांनी मुलांसाठी अल्पोपहाराची व्यवस्था केली होती. त्यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून रॅलीची सुरुवात करण्यात आली. माजी अध्यक्ष रोहन विचारे यांनी आजच्या दिनाचं महत्त्व आणि या रॅलीचं आयोजन का करण्यात आलं याबद्दल सविस्तर माहिती सांगितली. या प्रसंगी स्नेहज्योती अंध विद्यालयाचे सर्वेसर्वा उत्तम कुमार जैन, सेनगुप्ता मॅडम, लायन्स क्लबचे माजी अध्यक्ष रोहन विचारे, सुरेश चिकणे, डॉक्टर मरकड, उत्तम कांबळे, विवेक कदम, शैलेश धारिया, सहजीवन शाळेचे शिक्षक आणि एनसीसीचे सर्व विद्यार्थी उपस्थित होते.
आणि याही वर्षी मराठी अंधविद्यालयातल्या मुलांना सोबत घेऊन Lions Club of Khed City तसेच सहजीवन शिक्षण संस्था यांच्या वतीने या मुलांची रॅली आणि ही रॅली म्हणता येणार नाही तर आपल्या डोळस माणसांच्या डोळ्यामध्ये अंजन घालण्यासाठी ही रॅलीचं आयोजन आज या ठिकाणी आम्ही केलेलं आहे. कारण का ही मुलं लाचार नाही आहे, ती मुलं तुमच्यावर डिपेंड नाही आहे, तर ही मुलं स्वकर्तृत्वावर स्वतःची कमाई करू शकतात. हा कुठेतरी संदेश या रॅलीच्या माध्यमातून आज द्यायचा आहे. आजचा दिवस त्यांचा नाही आहे तर त्यांचा प्रत्येक दिवसही त्यांचाच आहे, पण आज आंतरराष्ट्रीय अंधदिन हा अंधदिन सहायता सहाय्यता म्हणता येणार नाही, कारण का त्यांना सहाय्यता करण्यासारखे आपण एवढे डोळस नाही आहोत. कारण का ते ज्याप्रमाणे वागू शकतात, त्या त्याप्रमाणे चालू शकतात, त्याप्रमाणे आपण डोळस माणसं चालू शकत नाही. म्हणून आजचा कार्यक्रम आखोले का हात, ती मुलं कशी वागतात, कशी चालतात, कशी बोलतात, कशी वावरतात यासाठी आजचा हा नियोजन आणि नियोजित कार्यक्रम आज या ठिकाणी तीनबत्ती नाका ते एच शाळा इथपर्यंत चालणार आहे. लायन्स क्लबच्या वतीने आणि सहजीवन शिक्षण संस्थेच्या वतीने आलेल्या अंधविद्यालयातील मराठी अंधविद्यालयातील मुलांचं आणि त्या परिवाराचं मी लायन्सच्या वतीने सहर्ष स्वागत करीत आहे. आणि या रॅलीचं ओपनिंग मी मिलिंदभाई तलाठी यांना विनंती करतो की आपण नारळ फोडून आजच्या रॅलीचं ओपनिंग करावं.
आज अंध दिवस ना, अंध दिन आहे. हॅलो हॅलो.
महाराजा प्रतिष्ठानच्या वतीने खेड एस टी आगार व्यवस्थापक प्रमुख यांना पहिला दिवा माझ्या राजाला या उपक्रमाअंतर्गत रसाळगडावरील दीपोत्सव निमित्त खेड रसाळगड किल्ला एस टी बस सेवा देण्यासंदर्भात निवेदन सादर करण्यात आलं. यावेळी महाराजा प्रतिष्ठानचे सचिव प्रणव मापुसकर, दुर्गसेवक नरेंद्र जाधव, दुर्गसेवक दुर्वेश शिगवण आदी उपस्थित होते. लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या वतीने येणाऱ्या दिवाळी सणानिमित्त सालाबादप्रमाणे जामगे येथील वृद्धाश्रमातील आजी आजोबांना फराळाचं वाटप करण्यात आलं. यावेळी लायन्स क्लब ऑफ खेड सिटीचे झोन चेअरमन मिलिंद तलाठी, माजी अध्यक्ष रोहन विचारे, पंकजभाई शहा, डॉक्टर वेद तलाठी आदी उपस्थित होते. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. धन्यवाद.